नमस्कार, मी आनंदी. तुम्ही पाहत आहात जनशक्ती.
अरे आवाज दो. विद्यार्थी एकता जिंदाबाद. विद्यार्थ्यांवरती अन्याय चालणार नाही, महिलांवरती अत्याचार चालणार नाही. महिलांवरती अत्याचार करणाऱ्या सरकारचं करायचं काय? विद्यार्थ्यांवरती अन्याय अत्याचार करणाऱ्या सरकारचं करायचं काय? अ, मित्रांनो, माझ्या अगोदर जे काही विद्यार्थी प्रतिनिधींनी या ठिकाणी मत व्यक्त केलं, ज्या घटनांच्या संदर्भामध्ये मत व्यक्त केलं, खरं तर ज्यांच्या संवेदना जाग्या आहेत, जी माणसं संवेदनशील आहेत, ज्यांच्या संवेदना नष्ट झालेल्या नाहीयेत, त्या प्रत्येकाला या घटनेचा नुसता आवाज जरी आला तरी तो स्तब्ध होईल मित्रांनो. परंतु ह्या ज्या काही घटना घडलेल्या आहेत त्या घटनांचा सविस्तर असा वृत्तांत आता या ठिकाणी सांगितलेला आहे. आजच्या या निदर्शनांच्या माध्यमातून तमाम जनतेला आम्ही आवाहन करतोय की या लोकशाही देशामध्ये, या स्वतंत्र अशा देशामध्ये व्यक्तीचं स्वातंत्र्य, त्यांचे मूलभूत अधिकार, हे स्वातंत्र्य, ते मूलभूत अधिकार, त्यांच्या पद्धतीने जगण्याचा अधिकार त्यांना आहे, शिक्षण घेण्याचा अधिकार त्यांना आहे, निर्भयपणे स्वतंत्ररित्या काम करण्याचा त्यांचा मूलभूत अधिकार आहे. महिला असो किंवा पुरुष, दोघांनाही भारतीय राज्यघटनेनं समान अधिकार दिलेला आहे. आणि हे करत असताना, त्यांच्या अधिकारांसाठी लढत असताना, त्यांच्या हक्काची मागणी करत असताना, त्यांचं कर्तव्य पार पाडत असताना इथल्या समाजकंटकांकडून ज्या पद्धतीनं त्याच्यावरती अन्याय अत्याचार होत आहेत, त्या समाजकंटकांना त्यांना जेलमध्ये टाकण्याऐवजी, त्यांच्यावरती केसेस टाकण्याऐवजी जे या हक्कासाठी लढतायत, माणसांच्या ह्युमन राईट्स, मानवी हक्कांसाठी लढतायत, त्यांच्याच वरती इथलं सरकार केसेस टाकतंय, त्यांनाच इथलं सरकार तुरुंगामध्ये टाकतंय. मित्रांनो, या ठिकाणी चोराला सोडून संन्याशाला फाशी देण्याचं काम या ठिकाणी हे सरकार करताना दिसतंय. आणि म्हणून जर मानवी अधिकारांसाठी लढणं हा गुन्हा असेल, स्त्रियांवरती अन्याय अत्याचार झाला, त्यांच्या हक्कासाठी लढणं, त्यांच्या न्यायासाठी लढणं जर गुन्हा असेल, विद्यार्थी त्यांच्या हक्कासाठी, लोकशाही अधिकारासाठी, शिक्षणाच्या मूलभूत हक्कासाठी जर लढत असतील आणि ते लढणं जर गुन्हा असेल तर तो गुन्हा करायला आम्ही सगळेजण तयार आहोत. इथल्या सरकारने हे लक्षात ठेवावं. जी माणसं खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुता, लोकशाही, समाजवाद या मूल्यांवरती विश्वास ठेवून, प्रेम, मानवता या मूल्यांवरती विश्वास ठेवून आपलं कर्तव्य बजावतायत, आपल्या ड्युटीवरती राहत आहेत. अक्षरशः आज ज्या दोन घटनांच्या, खरं तर दोन घटना प्रातिनिधिक आहेत, अजून बऱ्याच घटना घडलेल्या आहेत या ठिकाणी. अन्य ठिकाणी अनेक विद्यार्थ्यांवरती, अनेक महाविद्यालयांमध्ये, अनेक विद्यापीठांमध्ये केसेस टाकलेल्या आहेत. देशामध्ये अनेक ठिकाणी महिलांवरती अन्याय अत्याचार झालेले आहेत, मुलींवरती अन्याय अत्याचार झालेले आहेत. ह्या सगळ्याच्या प्रातिनिधिक स्वरूपामध्ये याचा निषेध करण्यासाठी इथं जमलो. परंतु घटना सांगू द्यात मला, जी पश्चिम बंगालमध्ये जे काही सरकारी मेडिकल कॉलेज आहे, सरकारी मेडिकल कॉलेज, त्या कॉलेजमध्ये एका पीजी डॉक्टरला तिची छत्तीस तास ड्युटी करायला लागते. छत्तीस तास, छत्तीस तास काम करावं लागतं मित्रांनो. एकीकडे आपण कामाचे तास कमी झाले पाहिजेत म्हणून मागणी करतो, वेगवेगळ्या संघटना आहेत, कर्मचाऱ्यांच्या, शिक्षकांच्या, प्राध्यापकांच्या, वेगवेगळ्या कामगारांच्या संघटना आहेत. त्या संघटना किंवा ते कामगार, प्राध्यापक, वकील, सगळेच लोक त्यांच्या कामाचे तास कमी झाले पाहिजेत म्हणून एकीकडे आंदोलन करतायत आणि दुसरीकडे त्या माणसांना छत्तीस छत्तीस तास काम करावं लागतं. हा अन्याय तर आहेच आहे, परंतु ज्या छत्तीस तास काम करून, छत्तीस तास आपलं कर्तव्य बजावून ज्या महिलेनं छोटीशी विश्रांती तिला घ्यायची होती, छत्तीस तास काम केल्याच्या नंतर रात्री दोन वाजता तिला जेवण करायला वेळ भेटलेला आहे. दोन वाजता रात्री जेवण केल्याच्या नंतर महिला डॉक्टर विश्रांतीसाठी गेली मित्रांनो, आणि त्या विश्रांतीचा, एकांताचा फायदा घेऊन इथल्या गुंडांनी, इथल्या बलात्कारांनी अक्षरशः त्या महिलेवरती बलात्कार करून तिची हत्या केली मित्रांनो. कुठल्याही मानवतेला काळीमा फासणारी ही घटना आहे. कुणीही शांत बसू शकत नाही या गोष्टीच्या संदर्भामध्ये.
परंतु तिथल्या सरकारने काय केलं? ही घटना घडली पश्चिम बंगालमध्ये. पश्चिम बंगालच्या सरकारने मित्रांनो त्या महिलेला न्याय द्यायचं सोडून ती घटना दाबून टाकण्याचा प्रयत्न केला. आणि ह्या गोष्ट ह्या गोष्टीच्या निषेधार्थ खरं तर आम्ही इथं जमलो. थोडे जण असू परंतु आम्ही जिवंत आहोत, आम्ही संवेदनशील माणसं आहोत. अन्याय कुठेही घडत असेल आम्ही किती संख्येने आहोत त्याचा विचार करत नाही. त्या अन्यायाच्या विरोधामध्ये लढण्याची क्षमता आणि ताकद ठेवतो आणि तो विश्वास ठेवतो. त्याच विश्वासाने आज इथं बोलतोय. सगळ्यांना आव्हान आहे मित्रांनो, आपल्याकडं सगळ्यांकडे मोबाईल आहेत, जरा ती घटना टाळा. व्हॉट्सअपवरचे दोन मिनिटं थांबा, फेसबुकवरचे दोन मिनिटं थांबा आणि काय घडलंय त्या मेडिकल कॉलेजमध्ये, आज जे कार जे काय मेडिकल कॉलेज आहे पश्चिम बंगालमधलं, ती घटना वाचा आणि ती फॉरवर्ड करा. मित्रांनो, त्या महिलेला, त्या डॉक्टर महिलेला न्याय मिळाला पाहिजे याच्यासाठी प्रत्येकाने ज्या पद्धतीने त्यांना प्रयत्न करता येतील त्या पद्धतीने प्रयत्न करण्याचं आव्हान आज आम्ही या ठिकाणी एस एफ आयच्या वतीने करतोय. मित्रांनो, दुसरी एक घटना काय घडली, तीस टाटा इन्स्टिट्यूट जी काय आहे सोशल सायन्सची मुंबईमध्ये, त्या सोशल सायन्सच्या त्या टाटा इन्स्टिट्यूटमध्ये शिक्षण घेणारा एक पीएचडी करणारा विद्यार्थी, त्या पीएचडी करणाऱ्या विद्यार्थ्याला दोन वर्षासाठी त्या टीस प्रशासनाने निलंबित केलंय. निलंबित करण्याचं कारण काय मित्रांनो? निलंबित करण्याचं कारण आहे, तुम्हाला सांगतो, तुम्ही मूव्ही बघणं तुमचा अधिकार आहे की नाही? पिक्चर बघणं अधिकार आहे का नाही? आहे का? पिक्चर बघणं जर अधिकार असेल तो सगळीकडे अवेलेबल आहे तो मूवी. दुसऱ्या विद्यार्थ्यांची शाळेमध्ये, कॉलेजमध्ये किंवा विद्यापीठ प्रशासनाने फी वाढवली, त्या फी वाढीच्या विरोधामध्ये विद्यार्थ्यांना बोलण्याचा अधिकार आहे की नाही? बाकीचं जे काही इन्फ्रास्ट्रक्चर आहे, इतर ज्या काही सोयी सुविधा आहेत कॉलेज कॅम्पसमध्ये, त्या कॉलेज कॅम्पसमधल्या सोयी सुविधा वाढाव्यात म्हणून तुम्हाला लढण्याचा, त्या मागण्याचा अधिकार आहे की नाही? जर हे अधिकार आपले अधिकार असतील, मूलभूत मूलभूत अधिकार असतील, भारतीय राज्यघटनेनं त्याच्या संदर्भामध्ये आपल्याला मागणी करण्याचा, निवेदन देण्याचा, संघटित होण्याचा, त्याच्याविषयी भाषण करण्याचा किंवा ते अधिकार लढून लोकशाही मार्गाने लढून मिळवण्याचा अधिकार दिलेला आहे. बरोबर आहे की नाही मित्रांनो? ह्याच अधिकारांसाठी तो विद्यार्थी रामदास हा लढत होता. मुंबईमध्ये मंत्र संसदेवरती मोर्चा काढला होता. अनेक वेगवेगळ्या विद्यार्थी संघटना एकत्र आल्या होत्या देशभरातल्या. एकच विद्यार्थी संघटना नव्हती. एकटा रामदास फक्त ह्या विद्यार्थ्यांच्या हक्कासाठी लढायला गेलेला नव्हता. देशभरातल्या जवळजवळ पंधरा ते सोळा विद्यार्थी संघटना त्या संसदेवरती एकत्र आल्या होत्या आणि विद्यार्थ्यांच्या न्याय्य हक्कांसाठी, लोकशाही अधिकारांसाठी, शिक्षणाच्या अधिकारासाठी पंतप्रधानांकडे गेल्या होत्या.
मित्रांनो, हा आरोप घेऊन इथं दिल्लीमध्ये मोर्चा रामदासनी काढला किंवा तिथं भाषण केलं. दुसरा राम के नाम एक डॉक्युमेंटरी आहे, ती सगळीकडे अवेलेबल आहे, युट्यूबवरती आहे, तिच्यावरती काय बॅन वगैरे काही नाहीये. पण ती डॉक्युमेंटरी त्यांनी कॅम्पसमध्ये विद्यार्थ्यांना दाखवली. कॅम्पसमध्ये विद्यार्थी वेगवेगळ्या पद्धतीचे चित्रपट पाहत असतात, वेगळ्या पद्धतीच्या डॉक्युमेंटरी पाहत असतात, त्याच्यावरती क्रिटिक करत असतात, त्याच्यावरती बोलत असतात. त्याच्या जे काही त्याच्या पाठीमागचं तत्वज्ञान आहे, जे काही मूल्य सांगितलेले आहे, ती मूल्य समजावून घेण्याचं काम विद्यार्थी करत असतात. समाजामध्ये जे काही चुकीच्या घटना घडतायत त्या अर्थानं ते त्याचं संशोधन करत असतात, त्याच्या पाठीमागची कारणं शोधत करत असतात आणि अंतिमतः याच्यावरती उपाय काय असावा हे शोधण्याचं काम विद्यार्थी करत असतो. हे शोधण्याचं काम शिक्षण संस्था करत असतात. परंतु इथल्या शिक्षण संस्था बदनाम करायच्या, असा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांवरती खऱ्या अर्थानं गुन्हे दाखल करायचे, त्यांना कॅम्पसमधून बाहेर टाकायचं, अशा पद्धतीने इथलं हे लोकशाही विरोधी, मानवतेच्या माणसांच्या अधिकारांच्या विरोधात असणारं सरकार इथलं काम करतंय. आम्ही त्यांना आव्हान देऊ इच्छितो या ठिकाणावरून, एका विद्यार्थीवरती कार्यवाही कारवाई करून तुम्ही हे आंदोलन, मानव अधिकारांची लढाई, त्यांच्या हक्कांची लढाई दडपू शकणार नाही आहात. या ठिकाणी प्रत्येक रामदास तयार होईल आणि त्यांच्या हक्कासाठी, विद्यार्थ्यांच्या हक्कांसाठी, महिलांच्या वरती अन्याय अत्याचारासाठी तो रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाही. आत्ताच या ठिकाणी रामायणाने सांगितलं की हे जे काही रस्ते आहेत ते रस्ते खऱ्या अर्थानं स्वतंत्र पद्धतीनं निर्भीडपणे सगळीकडे फिरण्याचं जे काही स्वातंत्र्य असेल तर ते त्या माणसाला आहे जो खऱ्या अर्थानं मानवतेचं रक्षण करतो, खऱ्या अर्थानं माणुसकीसाठी काम करतो. त्यांना कुठल्याही प्रकारची भीती नसणार आहे. त्यांना पोलिसांनी पण भीती दाखवू नये, त्यांनी इथल्या सरकारनं पण भीती दाखवू नये, त्यांनी भीती दाखवावी इथल्या बलात्कारांना, त्यांनी भीती दाखवावी इथल्या गुंडांना, त्यांनी भीती दाखवावी इथं जे काही इथं जे काही मोठ्या प्रमाणामध्ये दंगे फसाद करणाऱ्या लोकांना भीती दाखवावी, त्यांना जेलमध्ये टाकावं, त्यांना पोलिसी खाक्या दाखवावा, न्यायासाठी लढणाऱ्या माणसांना दाखवू नये. हे आव्हान या ठिकाणावरून करायचंय खरं म्हणजे. आणि मित्रांनो, त्याचसाठी खरं तर आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. संख्येने थोडे असाल, परंतु ह्या ज्या काही न्यायाच्या बाजूने लढण्याच्या ह्याच्यामध्ये तुम्ही भूमिका घेतलेली आहे, नक्कीच हा इतिहास लिहिला जाईल आणि भावी जी काही मानवता टिकवण्याचं सर्व जे काही धर्मनिरपेक्षता आहे, जे काही सर्वांना समानतेने वागण्याचा, त्यांच्या हक्क आणि अधिकारासाठी लढण्याचा जो काही त्यांचा हक्क आहे, मूलभूत मानवी अधिकार आहे, त्या मोठ्या एका मोठ्या लढाईचा भाग तुम्ही आहात.
जागतिक पातळीवरती मानवतेचं खऱ्या अर्थानं मूल्य जतन व्हावं, न्यायाचं मूल्य जतन व्हावं, सर्वांना न्याय, समता आणि स्वातंत्र्य पद्धतीनं ह्या मूल्यांवरती आधारित व्यवस्थेत जगता यावं याच्यासाठी तुम्ही लढत आहात. एका मोठ्या व्यापक ध्येयासाठी लढत आहात. संख्येनं किती आहात हे महत्वाचं नाही, कशासाठी लढताय हे महत्वाचं मित्रांनो. आणि म्हणून आज या घटनेच्या निमित्तानं इथं जमलेल्या प्रत्येक नागरिकाचं, प्रत्येक विद्यार्थ्याचं, संवेदनशील विद्यार्थ्यांचं या ठिकाणी मी एस एफ आयच्या वतीनं पुन्हा एकदा मनपूर्वक अभिनंदन करतो, स्वागत करतो मित्रांनो. आणि ह्या ज्या काही दोन घटना घडलेल्या आहेत, महिला डॉक्टरला न्याय मिळाला पाहिजे आणि तीस मध्ये जो काही विद्यार्थी, दलित विद्यार्थी, खरं तर जात बघू नये, परंतु इथं सरकार खऱ्या अर्थानं कुणावरती जास्त करून खटले दाखल करतंय, कुणावरती जास्त करून कुणाला शिक्षण व्यवस्थेच्या बाहेर फेकतंय, कुणाला या व्यवस्थेमध्ये न्याय देतंय, याचं खऱ्या अर्थानं विश्लेषण व्हावं, ह्या गोष्टीकडे सुद्धा दुर्लक्ष होऊ नये म्हणून त्याचा उल्लेख करणं भाग पडतंय. जो दलित विद्यार्थी खऱ्या अर्थानं पीएचडीचं शिक्षण घेतोय, तो इथल्या व्यवस्थेमध्ये असणारे जे काही समस्या आहेत त्या समस्यांवरती काय उपाय हवे त्याचं संशोधन करतोय, त्या विद्यार्थ्याला आज शिक्षणाच्या बाहेर फेकलेलं मित्रांनो. आणि त्या विद्यार्थ्याची एक घटना मगाशी सांगितली साथी गणेशनी की जो विद्यार्थी चौथीला होता, चौथीला असताना त्याची शाळा बंद पडणार होती आणि ती शाळा बंद पडणार होती म्हणून त्यांनी राष्ट्रपतींना थेट पत्र लिहिलं आणि त्या चौथीच्या विद्यार्थ्याला सुद्धा राष्ट्रपतींनी पत्र रिप्लाय दिला पत्राला आणि ती शाळा बंद पडण्यापासून वाचवली. अशा शिक्षण संस्थांना वाचवणारा विद्यार्थी, शिक्षण वाचवणारा विद्यार्थी आणि अक्षरशः म्हणजे बालवयापासून त्याच्यामध्ये अन्याय अत्याचार याच्या विरोधात आणि मानवतेसाठी, प्रेमासाठी किंवा एकंदरीतच न्यायासाठी काम करण्याची वृत्ती असणाऱ्या माणसाला खऱ्या अर्थानं त्या शिक्षणापासून वंचित केलं जातंय. हा खूप मोठा अन्याय आहे त्याच्यावरती. म्हणून मित्रांनो, इथल्या तमाम जमलेल्या सगळ्या जनतेला स्टुडंट फेडरेशन ऑफ इंडिया या संघटनेच्या वतीनं, विद्यार्थी संघटनेच्या वतीनं आवाहन करतो की ह्या ज्या काही वेगवेगळ्या घटना देशामध्ये होत आहेत, ह्या घटना एक संवेदनशील माणूस म्हणून डोळसपणे आपण त्याच्याकडे पाहावं आणि त्याला घाबरून न जाता भविष्यातील आपल्या पिढ्यांना, भविष्यातील आपल्या बहिणींना, भविष्यातील आपल्या मुलींना स्वतंत्रपणे डॉक्टर होता यावं, स्वतंत्रपणे वेगवेगळ्या विद्यापीठांमध्ये पीएचडी करता यावी, वेगवेगळ्या शिक्षण संस्थांमध्ये निर्भयपणे शिक्षण घेता यावं, रात्री अपरात्री तिच्या लॅबमध्ये सुरक्षित तिला तिचं संशोधन करता यावं, तिला आराम करता यावा. मित्रांनो, याच्यासाठी लढलं गेलं पाहिजे. तुम्ही म्हणसाल की काय हे सगळे भविष्यातले प्रश्न उपस्थित करतायत, अनेक कायदे आहेत या ठिकाणी, पण त्या कायद्यांचं रक्षण करणारा आणि तिची अंमलबजावणी करणाऱ्या यंत्रणा झोपले का असा प्रश्न आहे.
डोमेस्टिक व्हायलन्स असेल, कामाच्या ठिकाणी होणारा अन्याय अत्याचार असेल, याच्या संदर्भातले सुद्धा कायदे आहेत. त्या कायद्यांची अंमलबजावणी कुठं गेली, कुठं गेली ती यंत्रणा? हे सगळं होत असताना झोपली जाते आणि ती प्रकरणं दडपते. मित्रांनो, ह्या यंत्रणांना सुद्धा प्रश्न विचारण्याचं काम आपण ह्या घटनांमधून हे करायचंय. आपल्या व्हॉट्सअप फेसबुकचा वापर त्याच्यासाठी करा, माहिती मिळवा आणि त्याच्यासाठी लढा. आपल्या पातळीवरती मानवतेच्या आणि मानवी हक्काच्या लढ्यासाठी ह्या हक्कांच्या लढा उभा करा असं आवाहन या ठिकाणी करतो. आणि पुन्हा एकदा एस एफ आयने हे जे काही छोटंसं निदर्शनांचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आणि मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल एस एफ I Pune शहर समितीचं या ठिकाणी मी मनापासून अभिनंदन करतो. आणि ही ज्या काही घटना घडल्यात ह्या घटनांना पाठीशी जे काही घालतायत त्यांना शिक्षा झाली पाहिजे आणि ह्या पीडितांना न्याय मिळाला पाहिजे. आणि ह्या घटनेचा मी तीव्र शब्दामध्ये निषेध करतो आणि या ठिकाणी थांबतो. इन्कलाब जिंदाबाद, अभ्यास आणि संघर्ष जिंदाबाद.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.